आज पंधरा लाख आमदार निधीतून अ, इथे पैसे देऊन कट्टा आणि निवारा शेड अ, बांधलेला आहे. इथे ज्येष्ठ नागरिक अतिशय मोठ्या प्रमाणात राहतात, त्यांची मागणी होती आणि ती मागणी आपण जवळजवळ पूर्ण केलेली आहे. आता राजूजी शिंदेच्या इथं विरुगळा केंद्राचं मोठं काम होत आहे. कौशिकजींच्या इथे पण दोन तीन कामं आता आम्ही काढत आहोत. प्रत्येक विभागामध्ये विकास सोसायटीच्या इथे वाशी गावामध्ये आपण त्या दिवशी आलाद होतात, तिथे सुद्धा आपण पन्नास लाख देऊन स्टेज वगैरे सभा मंडप वगैरे बनवत आहोत. जवळजवळ वाशीमध्ये एक, एक कोटीच्या वर आतापर्यंत आपण सोलर आयमॅक्स वगैरे लावलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी कामं केलेली आहेत आणि ही वाशीमध्ये आपण जास्तीत जास्त निधी देऊन काम करण्याचा प्रयत्न करतोय. लवकरच महाराष्ट्र भवनचं एन्व्हायरमेंटची जी परवानगी आहे ती होऊन जाईल आणि त्याचंही भूमिपूजन होईल. त्याच्याने वाशीकरांना खूप त्याचा फायदा होणार आहे.
काही काल.